नमस्कार मंडळी, तर तुम्हा सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर तशीच एक खासशी रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मस्त लच्छेदार अशी basundi घरच्या घरी कशी बनवायची, तेही तुमच्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्येच. आपल्याला बाहेरून वेगळं असं काही आणायची गरज नाही आणि एकदम साध्या पद्धतीने, जशी आपली पारंपरिक पद्धत आहे त्याच पद्धतीने मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. तर एकदम परफेक्ट अशी ही बासुंदीची रेसिपी आहे. तर रेसिपीमध्ये मी भरपूर टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर त्या जाणून घेण्यासाठी सुद्धा रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि अजूनही चॅनलला अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला इथे मी basundi बनवण्यासाठी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला असं जी आपली पसरट कढाई असते तर त्याच्यामध्ये आटवून घ्यायचं आहे. तर अशा उंच पातेल्याचा वगैरे वापर करू नका, उंच भांड्यांचा. तर अशा प्रकारे कढाईचा तुम्ही वापर करू शकता. अशा प्रकारची कढाई तर प्रत्येकाच्या घरामध्येही असतेच. तर छान आता हे दूध आपलं आपल्याला मस्त उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे हे बनवण्यासाठी basundi म्हशीच्या किंवा गाईच्या कोणत्याही दुधाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे मी गाईचं दूध घेतलेले आहे आणि दुधाला छान उकळीसुद्धा यायला लागलेली तुम्ही बघू शकता. फक्त आपल्याला याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे काय होईल की दूध आपलं खाली कढाईला चिटकणार नाही. तर हे दूध आटवण्यासाठी मी गॅसची फ्लेम इथे हाय ठेवलेली आहे, म्हणजे आपलं दूध लवकर बऱ्यापैकी आटल्या जाईल, थोडंसं म्हणजे घट्टपणा येईल याला. आपण याच्यामध्ये खवा किंवा दूध पावडर वगैरे असं काही घालणार नाही, एकदम नॅचरल पद्धतीने आपण आज basundi बनवणार आहोत. आपल्याकडं basundi बनवण्यासाठी पुरेसा वेळ असेल तर तुम्ही कमी फ्लेमवर सुद्धा हे बनवून घेऊ शकता. म्हणजे कमी फ्लेमवर ज्यावेळेस आपण ठेवलं ना तर त्यावेळेस काय होईल की आपल्याला सारखं याला चमच्याने वगैरे हलवण्याची गरज पडणार नाही. पण आपण इथे फुल ठेवलेली फ्लेम म्हणून याला सतत ढवळत मी हे दूध आटवून घेते. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी मी हे दूध आटवून घेतलेलं आहे, म्हणजे घट्टपणा आलेलं आहे आपल्या दुधाला, तुम्ही इथे बघू शकता. तर छान मी याची मलाई काढून टाकलेली नाही आहे, मला आवडती बासुंदीमध्ये याच्यातली येणारी मलाई, म्हणून मी ती काढलेली नाही. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काढून टाकू शकता, पण ठेवून बघा खूप छान लागते, मी म्हणतीये म्हणून. पाहिजे तसं आपलं दूध इथे घट्ट झालेलं आहे, याच्यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही आपल्याला. तर एवढं एकदम परफेक्ट आहे आपल्या बासुंदीसाठी. आपली basundi तयार झालेली आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे की आवडीनुसार तुम्ही साखर इथे घालून घेऊ शकता. तर तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही इथे साखरेचा वापर हा करू शकता. तर इथे मी चार ते पाच चमचे साखर घालून घेतलेली आहे, एकदम छोटे चमचे इथे. तर आवडीप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. आणि चांगल्या प्रकारे आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साखर घालून झालेली आहे आपली आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालून घेतोय. तर वेलची पूड पण बऱ्याच जणांना आवडत नाही, ऑप्शनल आहे, जे आवडत असेल तर नक्की वापरा, खूप छान फ्लेवर येतो याचा, मला तर आवडतो.
पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर इथे मी आता काजू आणि बदामाचे काप याच्यामध्ये टाकून घेते. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये वापरू शकता. आणि चांगल्या प्रकारे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बऱ्याच जणांना आता कसं असतं की basundi गरमागरम खायला आवडते, तर बऱ्याच जणांना छान थंड करून खायला आवडते. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते basundi कशी खायची हे ठरवू शकता. तर तुम्ही ते बघू शकता, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्ये खवा दूध पावडर न वापरता आपली परफेक्ट इथे basundi बनवून तयार झालेली आहे. तर या गुढीपाडव्याला नक्की अशा पद्धतीने basundi तुम्ही बनवून बघा, खूप छान बनवून तयार होते आणि अतिशय झटपट अशा पद्धतीने सुद्धा. तर मस्त पुरीसोबत खाऊ शकता तुम्ही किंवा तशीसुद्धा खाऊ शकता. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.